जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. मी आता पा स्वयंपाक बनवा लागले. धुणं धुतलं, फरची पुसली, गॅस ओटा पुसला, भात हवाय भात घातला, ह्यो भात घातला. आता पा गावरान उडदाची डाळ आहे. आता ही ना डाळ करायची. आता डाळ राहिली बाकी, डाळ राहिली आता. तर डाळ घालतो. बस झालं जेवण करायचं काम. इतका टाईम झाला जेवायला, हे करायला, स्वयंपाक बनवायला. काय करावं, मा मुलगी आली, ते मुलगा काय राहत नाही. चला मग ते गार्डनले गार्डनले चला. मग गार्डनले नेलं, झाला उशीर. म्हणलं बा चला तिकडे गेले तर फरशी पुसून तरी घ्यावा, धुणं धुवून घ्यावा. धुणं धुतलं.
सबस्क्राईब करण्यात विसरू नका.
ते कोणते घर दाखवा पा, स्वच्छ स्वच्छ घर केले. दाखव ते घर, ते कोणते घर आहे ते घर बी, ते बी पाहूया ना. ते बी दाखवा पा किती स्वच्छ केलं. दोन तीन म्हणजे काल मी पुसूनच नव्हतं घेतलं.
हे घर स्वच्छ केलेलं आहे माझ्या राणीने. बघा, सबस्क्राईब करण्यात विसरू नका. आणि हे मुलांचं बाथरूम आहे. आणि हा सर्व व्यवस्थित संडास वगैरे
आमच्या वाला म्हणा.
सर्व काही हे मुलांचं आहे. आणि माझं आमच्या म्हाताऱ्या म्हातारीचं इकडं आहे. हे बघा,
ते ती हे म्हणा काय म्हणतात काय
हे आमच्या म्हातारा म्हातारीचं हे आहे. काही सबस्क्राईब करण्यात विसरू नका. हे सर्व व्यवस्थित आहे. हे सर्व बघा बंधूंनो.
ते घर दाखवा. हे म्हणा हाल आहे, हाल आहे म्हणा.
आणि आणि हा
हे किचन रूम,
आहे बरं, हा हा ते हा किचन रूम आहे आणि हा हॉल आहे.
हे किचन रूम, हे किचन रूम. हैदर
हॉलमध्ये बघा सर्व व्यवस्थित आहे.
आयो पोरीचं पोरगं कुठे दिलं.
आम्ही कोण्याही प्रकारची चिंता काळजी करत नाही, कारण आमच्या पाठीमागे जय संविधान, जय भीमराव, जय शिवराज सर्वच आहे.
राहू दे, राहू दे. माझे पोरगं संडास पावलं. राहू दे रे.
सबस्क्राईब करण्यात विसरू नका. आणि हा पंखा वगैरे सर्व आहे. सबस्क्राईब करण्यात विसरू नका.
ते कसं सब सब
झालं का?
सब साई सब साई सब साई.
झालं का?
सारखे तिला विचारा ना किती घंटे आहे.
झालं का बाय?
किती घंट्याचं झालं?
काय?
तीन.
झालं का?
घेऊन झालं.
बस झालं.
हो.
करणं मग बंद मला करता येते.
कर ना बाई, ते पाय बरं ते तसा धरला काय करणं.
मग आता मधातलं दाबा ना बघ.